नमस्कार मंडळी, गुरुपालट हा एक असा विषय आहे ज्याच्या अनेक लोक प्रतीक्षेत असतात. किंबहुना आपापल्या राशीला आकाशामध्ये गुरु अनुकूल आहे का नाही किंवा मला गुरु बळ आहे का नाही याचा स्वतंत्र विचार अनेक जण करत असतात. त्याप्रमाणे बिझनेसचं प्लॅनिंग असेल इत्यादी अनेक गोष्टी या व्यवहारामध्ये आपल्याला बघायला मिळतात. किंबहुना गुरु पालटाचं तेवढंच अनन्यसाधारण महत्त्वसुद्धा आहे, कारण गुरु हा ग्रह अतिशय शुभ फलदायक असा शुभ ग्रह सांगितल्यामुळे या गुरु पालटाचं फळ प्रत्येक नक्षत्राच्या राशीच्या व्यक्तींना काय मिळणार आहे याच्यात प्रत्येकालाच एक रुची असते. तर चैत्र कृष्ण नवमी गुरुवारी दिनांक दोन मे दोन हजार चोवीस या तारखेला दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी गुरु ग्रह जो आहे तो आकाशात मेष राशीचा त्याग करून वृषभ राशीमध्ये प्रवेश करतोय. तर वृषभ राशीमध्ये हे जे गुरुचं संक्रमण होत आहे ते संक्रमण प्रत्येक राशीच्या व्यक्तींना किंवा नक्षत्राच्या व्यक्तींना त्याचं काय फळ मिळणार आहे, कारण तब्बल एक वर्ष जवळपास हा गुरुग्रह या वृषभ राशीमध्ये राहणार आहे. तर याचं फळ प्रत्येक जातकाला काय मिळणार आहे ते आपण अतिशय स्वतंत्र पद्धतीने या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. ज्यांना प्रतिकूल फळ असेल त्यांनी काय उपाययोजना करायची आहे, काय दानधर्म करायचा आहे इत्यादी सगळी जी काही माहिती आहे ती या व्हिडिओतनं तुम्हाला मिळणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. आता गुरुग्रहावरनं ज्योतिषशास्त्रात कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार होतो, तर शास्त्र असं सांगतं की प्रज्ञा वित्त शरीर पुष्टी तनय ज्ञानानी वागीश्वरात, म्हणजे प्रज्ञाशक्ती तुमच्यामधली इंटेलेक्च्युअल पॉवर किती आहे याचा विचार गुरुग्रहावरनं होतो. अमुक एक व्यक्ती आर्थिक प्रगती किती करणार आहे आयुष्यामध्ये त्याचा विचार गुरुग्रहावरनं होतो. शरीराची पुष्टी, शरीराची कृशता याचा विचार, थोडक्यात आरोग्याचा विचार सुद्धा गुरुग्रहावरनं होतो. आणि सर्व प्रकार समग्र ज्ञान त्या व्यक्तीला प्राप्त होईल का नाही याचा विचार देखील गुरुग्रहावरनं होत असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत प्रत्येक राशीला हा गुरुग्रह जो आकाशात येतोय दोन मे दोन हजार चोवीस पासनं तो वर्षभर काय फळ देईल ते आपण आता जाणून घेऊ. सर्वप्रथम मेष राश जी आहे त्या मेष राशीच्या व्यक्तींना दुसरा गुरु हा आकाशात येतोय, त्यामुळे आर्थिक प्रगती आणि सुखाची प्राप्ती ही मेष राशीच्या व्यक्तींना या वर्षात होणार आहे. तुम्हाला कीर्ती मिळेल, तुमची उन्नती होईल, दान धर्म हातून तुमच्या होणार आहे या वर्षामध्ये, स्वतःचा तुमचा प्रभाव वाढेल आणि शत्रू तुमचे परास्त होतील. अतिशय चांगलं फळ तुम्हाला मिळणार आहे या वर्षामध्ये.
वृषभ राशीच्या व्यक्तींना तर राशीवरच गुरु महाराज विराजमान आहेत वर्षभर, त्यामुळे थोडंसं प्रतिकूल फळ, कारण स्थान हानिम करोति जीवः असं शास्त्र सांगतं. गुरु जिथे बसतो तिथे थोडंसं प्रतिकूल फळ देत असतो. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना अनामिक भीती, भय, न्यूनगंड जाणवेल या काळामध्ये. थोडीशी मानहानी होण्याचा संभव आहे, कुठेतरी तुमचा अपमान होऊ शकतो. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना थोडासा प्रतिकूल सामना किंवा त्रास होऊ शकतो या काळामध्ये. रोजगार किंवा नोकरीच्या प्राप्तीमध्ये अडथळे येऊ शकतात. मानसिक व्यथा असेल किंवा उगाचच अशांतता तुम्हाला या काळात जाणवेल. उगाचच भ्रमंती देखील करायला लागेल. भ्रमंती म्हणजे तुम्ही खूप फिराल पण त्याचा आउटपुट जर आपण बघितलं तर काही मिळणार नाही हाती. त्यामुळे अधिक खर्च देखील या काळात तुमचा होणार आहे आणि विनाकारण कोणाशी तरी शत्रुत्व निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींनी थोडंसं सावध राहायचं या काळामध्ये. मिथुन राशीच्या व्यक्तींना बारावा गुरु येतो या काळामध्ये, त्यामुळे आर्थिक हानी, विश्वासू व्यक्तींपासून तुम्हाला या वर्षामध्ये धोका संभवतो. त्यामुळे अतिविश्वास या वर्षात कोणावरही तुम्ही ठेवायचा नाहीये. आपलं निवासस्थान किंवा राहतं घर तुम्हाला यावर्षी बदलायला लागू शकतं. शुभ कार्यामध्ये, दानधर्मामध्ये, धार्मिक कार्यामध्ये धनाचा व्यय तुमचा होईल. त्याचबरोबर कोर्ट कचेरीच्या कामांमध्ये सुद्धा तुमचे पैसे खर्च व्हायची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही इलिगल गोष्टींमध्ये कृपया या वर्षामध्ये पडू नका. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी लाभस्थानामध्ये अकरावा गुरु येतोय. अतिशय शुभफल प्राप्ती तुम्हाला होणार आहे. आर्थिक प्रगती होईल, कीर्ती प्रतिष्ठा यांची वृद्धी होणार आहे या वर्षात. व्यक्तिमत्व तुमचं प्रभावी होईल. घरामध्ये आनंदी आनंदाचं वातावरण या वर्षात असेल. तुमचे गुप्त आणि उघड शत्रू जे असतील ते परास्त होतील आणि सर्व कार्यांमध्ये तुम्हाला सफलता मिळेल. संतान प्राप्तीची इच्छा आहे व जे लोक संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करतायत त्यांना नक्की या वर्षामध्ये गुड न्यूज प्राप्त होणार आहे. नोकरदार व्यक्तींना नवीन पदाची प्राप्ती होईल, नोकरीत प्रमोशन होईल. आपण पूर्वी केलेल्या कामानिमित्त तुम्हाला या वर्षात मान सन्मान हे शंभर टक्के प्राप्त होतील. सिंह राशीच्या व्यक्तींना दहावा गुरु येतो या वर्षामध्ये, त्यामुळे नोकरी किंवा व्यवसायात थोड्याशा अडचणी जाणवू शकतात. नोकरीमध्ये बदल संभवतो. जॉब जर स्विच करायचा असेल तुम्हाला तर तो करू शकता. उगाचच भ्रमंती देखील होईल आणि पदरात काही पडणार नाही अशी परिस्थिती येऊ शकते. वडिलोपार्जित संपत्ती किंवा जमिनीबद्दल वादविवाद निर्माण होऊ शकतात. संतती संबंधीच्या चिंता जरा भेडसावू शकतात. त्यामुळे सिंह राशीच्या व्यक्तींना थोडंसं मध्यम फल आलेलं आहे.
कन्या राशीच्या व्यक्तींसाठी नववा गुरु येतोय आकाशामध्ये, त्यामुळे आर्थिक कामं मार्गी लागतील, अडकलेले पैसे तुमचे परत मिळतील. त्याचबरोबर ज्यांचे विवाह ठरत नाहीयेत त्यांना यावर्षी जोडीदाराची प्राप्ती निश्चित होईल. संतान प्राप्तीची इच्छा असल्यास संतान प्राप्ती देखील यावर्षी होणार आहे. कोणतेही निर्णय तुम्ही वैचारिक पातळीवर व्यवस्थित घ्याल या वर्षामध्ये. स्वतःच्या वास्तूच्या शोधामध्ये जे लोक आहेत त्यांना स्वतःची वास्तू यावर्षी निश्चितपणे प्राप्त होईल. सर्व प्रकारे उन्नती करणारा असा हा काळ आहे. तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींना आठवा गुरु आहे, जरा प्रतिकूल असतो हा गुरु, त्यामुळे दुःख व शोक प्राप्त होण्याचे थोडेसे योग आहेत. काही रोग जर आधीपासून तुम्हाला त्रास देत असतील तर त्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. उगाचच रागराग किंवा चिडचिड होऊ शकते या वर्षात. वाणीमध्ये उगीचच कठोरता येऊ शकते, माणसं दुखावू शकता या काळामध्ये. त्यामुळे कोणालाही बोलताना आणि मत मांडताना विचारपूर्वक बोलणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्ही कोणत्या मोठ्या पदावर काम करत असाल तर तुमची बदली देखील या काळामध्ये होऊ शकते. शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रासाचा सामना काहीतरी करून तुम्हाला या वर्षात करायला लागू शकतो. उगीचच धनहानी होणं यासारखे त्रास तूळ राशीच्या व्यक्तींना संभवत आहेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी सातवा गुरु हा वर्षभर असणार आहे वृषभ राशीचा, त्यामुळे समाजात तुमचा मानसन्मान वाढेल, कार्यसिद्धी ही शंभर टक्के होईल, अडकलेली कामं मार्गी लागतील, उत्तम आरोग्याची प्राप्ती होणार आहे. कोणताही रोग जर तुम्हाला त्रास देत असेल तर तो समूळ नष्ट होईल, सदसद विवेक बुद्धीची प्राप्ती होईल. त्यामुळे कोणतेही निर्णय योग्य पद्धतीने घेण्यास तुम्ही हे वर्षभर समर्थ व्हाल. सुखप्राप्तीचे एकंदरच योग आहेत. तसंच विवाह ज्यांचे ठरत नाहीयेत त्यांचे विवाह या वर्षात व्हायला शंभर टक्के मदत होईल. चांगला जोडीदार तुम्हाला निश्चित मिळेल. कोणतीही शुभ यात्रा, तीर्थयात्रा यावर्षी तुमची होऊ शकते. संततीचं सुख उत्तम प्रकारे यावर्षी मिळेल. संतान प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होईल. संततीकडून शुभ वार्ता मिळायचे सुद्धा योग आहेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना सहावा गुरु असणारे वर्षभर, त्यामुळे घरामध्ये किंवा मित्र परिवारामध्ये भांडण तंट्याचा सामना करायला लागू शकतो. कोणत्याही कारणामुळे उगाचच नकारात्मकता वाढून दुःखी राहाल. आपल्या बिझनेस पार्टनरपासून धोका संभवतो, त्यामुळे बिझनेस ज्यांना पार्टनरशिपमध्ये करायचं आहे त्यांनी थोडंसं सावध राहायचं आहे. अग्नी चोर यांचं भय थोडंसं प्राप्त होईल. घरामध्ये उगीचच उदासीनता जाणवेल, मानसिक शक्तीची कमतरता तुम्हाला जाणवेल. शत्रू किंवा रोग यांनी कुठेतरी थोडेसे पीडित व्हाल, त्यामुळे भगवंताच्या उपासनेचा आश्रय तुम्ही या वर्षी घ्यायचा आहे. मकर रास.
मकर राशीच्या व्यक्तींना पाचवा गुरु येतोय वर्षभर, त्यामुळे सुखप्राप्तीचे अतिशय चांगले योग आहेत. तुमची प्रगती या वर्षामध्ये शंभर टक्के ठरलेली आहे. नोकरीमध्ये कार्यरत असाल तर पदोन्नतीचे योग आहेत. सतत धनाचं आगमन तुमच्या घरामध्ये राहील. कार्यसिद्धी होईल. कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला सफलता मिळायचे योग आहेत. कुटुंबियांकडून सुद्धा आनंद प्राप्त होईल. नोकरीमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर प्रमोशन या वर्षामध्ये शंभर टक्के ठरलेलं आहे. संतान प्राप्ती देखील होईल. एकंदरच हे वर्ष अतिशय उत्तम जाणार आहे. कुंभरास, कुंभ राशीच्या व्यक्तींना चौथा गुरु येतोय, त्यामुळे मन हे अशांत राहणार आहे मित्रांनो. तुमचं नकारात्मक विचार किंवा उदासीनता तुम्हाला जाणवेल. कोणत्याही कारण्या कारणामुळे धनहानीचे थोडेसे योग आहेत, त्यामुळे गुंतवणूक करताना विचारपूर्वक करणं गरजेचं आहे. एस्पेशली जे लोक शेअर मार्केटमध्ये काम करतायत त्यांनी जरा जपून गुंतवणूक करायची आहे. मित्र, भावंड यांमुळे मानसिक व आर्थिक त्रास संभवतो. कौटुंबिक कलह देखील या काळात निर्माण होतील. परदेश गमनाचे योग आहेत. अब्रू जायचे म्हणजे तुमची मानहानी व्हायचे थोडे योग आहेत, त्यामुळे थोडंसं सावध राहायचंय. अनामिक भय व न्यूनगंड जाणवेल या काळात, त्यामुळे विशेषतः मारुतीची उपासना तुम्ही या काळामध्ये करायची आहे. आता मीन रास, मीन राशीच्या व्यक्तींना तिसरा गुरु येतोय या वर्षामध्ये, त्यामुळे नोकरी व्यवसायात थोडीशी तापदायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. कोणती ना कोणती शारीरिक किंवा मानसिक पीडा या काळात भेडसावेल. अचानक कोणतं तरी संकट समोर उभं राहायची शक्यता आहे. कौटुंबिक संबंध जरा खालावतील व कुटुंबात झगडा, भांडण, तंटे निर्माण व्हायची शक्यता आहे. आपण ज्या पदावर काम करत आहात त्या पदावरून पदच्युती व्हायचे योग आहेत, त्यामुळे जरा जपूनच राहायचे मीन राशीच्या व्यक्तींनी. राशी परत्वे फळ जसं आपण या गुरुपालटाचं जाणून घेतलंय तसं नक्षत्र परत्वे म्हणजे तुमचं जे जन्म नक्षत्र आहे त्याच्यावरनं काय फळ तुम्हाला मिळणार आहे तेही जाणून घेऊ. पण हे जे नक्षत्र परत्वे फळ मी सांगतोय ते दोन मे ते एकोणीस जून या काळामध्ये तुम्हाला विशेष करून अनुभवायला मिळेल. अश्विनी, भरणी आणि कृत्तिका ज्यांचं जन्म नक्षत्र आहे त्यांना दुःख आणि शोक हे थोडंसं प्रतिकूल फळ आलेलं आहे. पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती नक्षत्राच्या व्यक्तींना लाभ म्हणजे सर्व प्रकारे सर्व बाजूंनी लाभ होणं हे अतिशय चांगलं फळ आलंय. मूळ नक्षत्र पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा आणि शततारका नक्षत्राच्या व्यक्तींना अकल्पित काही घटना म्हणजे ज्याला अनएक्सपेक्टेड अशा काही घटना तुमच्या आयुष्यात घडतील, मग त्या चांगल्या असो किंवा वाईट असो, पण अनपेक्षित घटना तुमच्या या काळामध्ये घडू शकतात.
चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना धनलाभ होणं, अडकलेले पैसे तुमचे परत येणं या प्रकारचं अतिशय चांगलं फळ आहे. उत्तरा फाल्गुनी हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना हानी हे प्रतिकूल फळ आलेलं आहे. रोहिणी, मृगशिरा, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा आणि पूर्वा फाल्गुनी नक्षत्राच्या व्यक्तींना मान सन्मान, मान मरातब आणि कीर्ती प्राप्त होणं हे अतिशय चांगलं फळ आलंय. आता नेहमीप्रमाणे बऱ्याचदा असं होतं की राशी परत्वे फळ चांगलं आलंय, नक्षत्र परत्वे प्रतिकूल आलंय, किंवा राशी परत्वे प्रतिकूल आलंय, नक्षत्र परत्वे चांगलं आलंय, किंवा दोन्हीनी चांगलं आलंय किंवा दोन्हीनी वाईट आलंय असंही होऊ शकतं. तर त्यामध्ये जिथे राशी परत्वे चांगलं, नक्षत्र परत्वे चांगलं असेल तिथे शंभर टक्के तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील. ना राशी आणि नक्षत्रामध्ये कुठेतरी जर कॉन्ट्राडिक्शन असेल, विरुद्ध असेल तर न्यूट्रल फळ तुम्हाला मिळेल. आणि राशी नक्षत्र दोन्हीनुसार फळ प्रतिकूल असेल तर शंभर टक्के प्रतिकूल फळ मिळेल. आता हा जो गुरुपालट होतोय वृषभ राशीमध्ये त्याचा एक विशिष्ट पुण्यकाळ असतो. कोणताही ग्रह जेव्हा रास बदलत असतो तेव्हाचा काही पुण्यकाळ असतो. हा पुण्यकाळ कशासाठी असतो तर ज्या राशी नक्षत्राच्या व्यक्तींना हा गुरुग्रह प्रतिकूल फळ देणार आहे पुढचं वर्ष, त्यांनी या संक्रमणाच्या पुण्यकाळामध्ये काही जपतप, दानधर्म केल्यास त्याचं पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात. प्रतिकूलतेची तीव्रता कमी व्हायला मदत होत असते. तर हा गुरु संक्रमणाचा पुण्यकाळ कोणता आहे तर एक मे दोन हजार चोवीसच्या सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांपासून ते तीन मे दोन हजार चोवीस सकाळी सहा चौतीस पर्यंत हा गुरु संक्रमणाचा पुण्यकाळ असणार आहे. तर या काळामध्ये काय करायचे तर गुरुग्रहा प्रित्यर्थ काही दानं सांगितले ज्योतिषामध्ये. त्यामुळे शर्कराच रंजनी तुरंगमम पीत धान्यमपि पीतमंबरम पुष्पराग लवणंच कांचनम पीतये प्रीतये सुरगुरो प्रदीयताम असं सांगितलंय. साखर, हळद, त्याचबरोबर लवण म्हणजे मिठाचं दान, पिवळा पुष्कराज असेल, पिवळं वस्त्र असेल. पूर्वी राजे लोक घोड्याचं दान सुद्धा करत असत, सध्या ते आपल्याला शक्य नाहीये. पण जे काही शक्य आहे, मी जी काही दानं सांगितली आहेत, पिवळ्या रंगाच्या ज्या ज्या काही वस्तू असतील, तसंच साखर, हळद, पुष्प पुष्पराग ज्याला आपण पुष्कराज नावाचा खडासुद्धा म्हणतो, त्या आपण या संक्रमणाच्या पुण्यकाळात विशिष्ट संकल्प करून आपण सत्पात्री व्यक्तीला दक्षिणेसह जरूर दान द्याव्यात. यासाठी संकल्प नक्की काय करायचा आहे आमच्या देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर शेअर करा. नमस्कार.